बीड जिल्ह्यामध्ये सहाही मतदारसंघामध्ये ओबीसीच्या वतीने उमेदवार देण्यात येणार, अशी माहिती ओबीसी नेते प्राध्यापक टी पी मुंडे यांनी दिली आहे. ते शासकीय विश्रामगृह बीड येथे आज रविवार दिनांक चार ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. ओबीसी स संघटना नव्याने स्थापन करण्यात आलेली असून या ओबीसी संघटनेच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील सर्व मतदारसंघामध्ये ओबीसी उमेदवार दिला जाणार आहे, अशी माहिती ओबीसी नेते प्राध्यापक टी पी मुंडे यांनी शासकीय विश्रामगृह येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली आहे.
प्रश्न असा आहे, कोण किती जागा लढतंय आणि काय नाही याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही आहे. आम्ही दोनशेच्या पुढे जागा लढणार आहोत कमीत कमी, ही आमची ओबीसी बहुजन पार्टीची भूमिका आहे.
हं. या अनुषंगानं काय कशा पद्धतीने तयारी सुरू आहे, बैठका कशा सुरू आहेत, राज्यामधली भूमिका नेमकी कशी असेल?
नाही, आमची पूर्ण महाराष्ट्रामध्ये बैठका चालू आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये बैठका चालू आहेत. आता जिल्ह्याचे अध्यक्ष, जिल्ह्यात मराठवाड्याचे संघटक, मराठवाड्याचे अध्यक्ष आणि या ठिकाणी माझ्याबरोबर राष्ट्रीय चिटणीस हे बरोबर आहेत माझ्या. आम्ही अशा बैठका घेतोय आणि याचं नियोजन नितीन जायभाईंनी केलेलं आहे. या ठिकाणी आम्ही ते घेतो आणि आमची भूमिका आम्ही त्याप्रमाणे तयार करतो आहोत आणि आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे.
बीड, परळी आणि जालना जिल्ह्यामध्ये नेमकी ओबीसीची भूमिका काय असणार आहे? कारण की हे तीनही विधानसभा मतदारसंघ जे आहेत ते महत्वाचे आहेत. परळीमध्ये धनंजय मुंडे देखील समोर आहेत.
नाही, कोणीही असू द्या ना, आम्ही सहाची सहा जागा लढणार आहोत.
हं.
त्यापुढे कोण आहे आणि कोण नाही हा विषयच नाहीये. आमची ओबीसीची भूमिका ती क्लिअर आहे.
जरांगे पाटलांनी पण आवाहन केलं आहे.
तर जरांगे पाटलांनी किती कोणाचं आव्हान केलंय, ते किती जागा लढणार आहेत हा त्यांचा प्रश्न आहे, आमचा प्रश्न नाहीये. तुम्ही त्यांना विचारू शकता.
अशा प्रकारे बीड जिल्ह्यासह राज्यभरात सर्व ठिकाणी आम्ही उमेदवार देणार असल्याची माहिती ओबीसी नेते प्राध्यापक टी पी मुंडे यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे.